प्रियकर राज कुशवाहसोबत पती राजा रघुवंशीच्या हत्येचा कट रचणाऱ्या सोनमला पोलिसांनी नऊ जूनला अटक केली. खरं तर दोन जूनला राजाचा मृतदेह मेघालयच्या शिलाँगमधल्या सोहरा इथं सापडला होता, पण सोनमचा पत्ता लागत नव्हता. त्यामुळं सोनम कुठे आहे, तिच्यासोबत काय झालं असेल, तिचं अपहरण करून तिला बांगलादेशला नेण्यात आलं असेल का, या देहविक्रीचाही संबंध आहे का, असे एक ना अनेक अँगल काढले जात होते. सोनमच्या घरच्यांकडून मेघालय पोलीस सोनमचा योग्य पद्धतीनं शोध घेत नसल्याचे आरोप झाले होते. त्यामुळं मेघालय पोलिसांवर दबावही वाढत होता. राजाचा मृतदेह सापडल्यानंतर मेघालय सरकारनं तातडीनं या प्रकरणाची चौकशी करण्यासाठी आणि सोनमला शोधण्यासाठी एस I टीची स्थापना केली. मेघालय पोलिसांनी या प्रकरणाचा तपास करण्यासाठी एकूण पाच टीम्स बनवल्या. या प्रकरणाचा छडा लावण्यासाठी एक मोठं ऑपरेशन राबवण्यात आलं. या ऑपरेशनचं नाव होतं operation honeymoon. राजाच्या हत्येनंतर केवळ सातच दिवसात मेघालय पोलिसांनी या प्रकरणाचा छडा लावला आणि आरोपींना अटक केली. आरोपींनी सापडू नये म्हणून सगळं प्लॅनिंग केलेलं असतानाही पोलिसांनी अचूक तपास केल्यामुळं मेघालय पोलिसांचं मोठं कौतुक केलं जात आहे. मेघालय पोलिसांनी operation honeymoon नेमकं कसं राबवलं, या ऑपरेशन अंतर्गत सोनमचा तपास कसा केला, जाणून घेऊया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय bolbhidu. इंदोरचा ट्रान्सपोर्ट व्यापारी असलेला राजा रघुवंशीची तेवीस मेला हत्या झाली होती. दोन जूनला त्याचा मृतदेह मेघालयातल्या एका दरीत सापडला. हनीमूनला आलेलं कपल, त्यापैकी पतीची हत्या आणि पत्नीचं गायब होणं हे प्रकरण साधं नाही हे मेघालय पोलिसांच्या लक्षात आलं. मेघालय हे छोटं राज्य आहे. इथली अर्थव्यवस्था मोठ्या प्रमाणावर पर्यटनावर अवलंबून आहे. त्यामुळं या घटनेचा इथल्या पर्यटनावरही प्रभाव पडणार होता. मेघालय पोलिसांना हे होऊ द्यायचं नव्हतं. त्यामुळं त्यांनी याचा छडा लावण्यासाठी वेगानं पावलं उचलायला सुरुवात केली. सगळ्यात आधी त्यांनी या प्रकरणाचा तपास करण्यासाठी स्पेशल इन्व्हेस्टिगेशन टीम अर्थात एस I टीची स्थापना केली. sonam raghuvanshi नऊ जूनला उत्तर प्रदेशातल्या गाझीपूरमध्ये पोलिसांना शरण आली. पण राजा रघुवंशीच्या हत्येत सोनमचा सहभाग आहे असा संशय मेघालय पोलिसांना सुरुवातीलाच आला होता. राजाचा मृतदेह सापडल्याच्या दुसऱ्याच दिवशी म्हणजेच तीन जूनलाच या हत्याकांडात सोनमचा सहभाग आहे असा संशय मेघालय पोलिसांना आला होता. त्यामुळे त्यांनी या अँगलनंच तपासाला सुरुवात केली. अखेर तीन ते चार दिवसांनी प्राथमिक तपासाच्या आधारे सोनमनंच आपल्या पतीची हत्या घडवून आणल्याचं मेघालय पोलिसांच्या लक्षात आलं. सोनमसोबतच या हत्या प्रकरणात आणखी तीन जणांचा सहभाग होता. या सर्व आरोपींना वेगवेगळ्या ठिकाणांहून अटक करण्यात आली. मेघालय पोलिसांच्या एस I टीनं मध्य प्रदेश आणि उत्तर प्रदेश या दोन्ही ठिकाणी जाऊन तपास केला. मेघालय पोलिसांच्या वीस अधिकाऱ्यांनी मिळून हा तपास केला होता. यासाठी एकूण पाच टीम्स बनवण्यात आल्या होत्या. पूर्ण तपासात एकूण साठ ते सत्तर पोलीस कर्मचारी सहभागी होते अशी माहिती मेघालय पोलिसांकडून देण्यात आली आहे. आता या प्रत्येक टीमबाबत आणि त्यांच्या तपासाबाबत सविस्तर माहिती जाणून घेऊयात.
या पाच टीम्सपैकी पहिल्या टीमकडं हत्या ज्या दिवशी झाली त्या दिवसाचं पूर्ण ॲनालिसिस करण्याची जबाबदारी होती. पोस्टमॉर्टम रिपोर्टमधून राजाची हत्या तेवीस मेला दुपारी दोन ते सव्वा दोनच्या दरम्यान झाल्याचं समोर आलं होतं. त्याच्या फक्त काही वेळाआधी म्हणजेच पावणे दोन वाजता सोनम राजाच्या आईशी फोनवरून बोलली होती. राजाच्या आईनं सोनमला राजाबद्दल विचारलं तेव्हा राजा धबधब्याच्या दिशेनं गेलाय आणि मी मागे राहिले असं सोनमनं आपल्या सासूला सांगितलं होतं. पण पोलिसांनी जेव्हा गाईडची चौकशी केली तेव्हा समजलं की सोनम आणि राजा यांच्यात जास्त अंतर नव्हतं. पोलिसांनी राजा आणि सोनम ज्या होमस्टेमध्ये थांबले होते त्याच्या ऑपरेटरचीही चौकशी केली तेव्हा या दोघांनी त्या दिवशी सकाळी साडेपाच वाजताच चेकआउट केलं होतं. तिथूनच थोड्या अंतरावर असलेल्या दुसऱ्या होमस्टेमध्ये सोनमनं सुपारी दिलेले तिघे जण थांबले होते. राजा आणि सोनम होमस्टेमधून बाहेर निघताच ते सुद्धा तिथून निघाले होते. सासूशी बोलणं झाल्यानंतर सोनमनं मारेकऱ्यांना राजाच्या हत्येचा इशारा दिला आणि त्यांनी राजाचा खून केला. त्यानंतर दुपारी अडीच वाजता राजाचा मृतदेह दरीत फेकून देण्यात आला. ही सगळी माहिती एका टीमच्या तपासात उघड झाली. या प्रकरणाचा तपास करत असलेल्या दुसऱ्या टीमकडं सीसीटीव्ही फुटेज गोळा करण्याची जबाबदारी होती. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार राजा आणि सोनम यांनी नोंगरियात गावातला लिव्हिंग रूट ब्रिज पाहण्यासाठी स्कूटी भाड्यानं घेतली होती. ते तिथं एका रात्रीसाठी होमस्टेमध्ये राहिले. दुसऱ्या दिवशी ते मावलखियात इथं परतण्यासाठी बाहेर पडले. या दोघांचाही मार्ग शोधण्यासाठी पोलिसांनी जवळपास बेचाळीस सीसीटीव्ही फुटेजचा तपास केला. पोलिसांना राजा आणि सोनम एका हॉटेलमध्ये स्कूटीवर येतानाचं सीसीटीव्ही फुटेज सापडलं. या फुटेजमध्ये सोनमच्या काही हालचाली संशयास्पद वाटत होत्या. राजा हॉटेलमध्ये असताना सोनम बाहेर आली. तिने तिच्या मोबाईलवरून कोणाला तरी मेसेज पाठवले. त्यानंतर ती आत गेली आणि दोघंही एकत्र बाहेर आले. यावेळी ही सोनम तिच्या मोबाईलवरून कोणाला तरी मेसेज पाठवण्यात बिझी होती, तर राजा स्कूटी सुरू करत होता. हे सगळं काही दिसत होतं. या सगळ्या हालचालींवरून पोलिसांना सोनमचा आणखीन संशय आला होता. या प्रकरणाचा तपास करत असलेल्या तिसऱ्या टीमकडं मोबाईल कॉल डिटेल्स चेक करण्याची जबाबदारी होती. या टीमनं सोनम आणि राजाच्या फोन नंबरच्या कॉल डिटेल्सची चौकशी सुरू केली. सोनमच्या कॉल डिटेल्सवरून समोर आलं की ती राज कुशवाहाच्या सातत्यानं संपर्कात होती. तेवीस मेला राजाची हत्या झाल्यापासून सोनमचा मोबाईल बंद होता, पण राज कुशवाहाचा नंबर चालू होता. पोलीस तपासात समोर आलं की राज सातत्यानं काही नंबर्सना कॉल करत होता. पोलिसांनी हे नंबर्स ट्रेस करायला सुरुवात केली. पोलिसांच्या टीमला दिसून आलं की ज्या दिवशी राजा आणि सोनम Meghalaya त आले होते त्याच दिवशी हे नंबर्स ॲक्टिव्ह झाले होते. विशेष म्हणजे सोनमच्या नंबरवरून यापैकी एका नंबरवर मेसेजही पाठवण्यात आला होता. पोलीस तपासात हा धागा महत्त्वाचा ठरला.
ऑपरेशन हनीमूनचा भाग असलेल्या चौथ्या टीमकडं लोकल गाईड्स आणि स्थानिक लोकांकडून माहिती गोळा करण्याची जबाबदारी होती. मावलखियाचा लोकल गाईड अल्बर्टनं या टीमला सांगितलं की तेवीस मेला म्हणजेच ज्या दिवशी राजाची हत्या झाली त्या दिवशी सकाळी दहा वाजता त्यानं राजा आणि सोनमला तीन लोकांसोबत पाहिलं होतं. हे तिघं राजासोबत चालत होते तर सोनम त्यांच्या मागं होती. अल्बर्टनं असंही सांगितलं की एक दिवस आधी त्यानं या दोघांना गाईडची आवश्यकता आहे का अशी विचारणा केली होती, पण त्यांनी नकार दिला होता. सीसीटीव्हीचं अनालिसिस करणाऱ्या टीमला बावीस मेच्या संध्याकाळचं एक फुटेज सापडलं होतं, ज्यात हे तीन जण दिसले होते. त्यांनी अल्बर्टला हे फुटेज दाखवलं तेव्हा त्यानं त्यापैकी एकाची ओळख पटवली. अशा प्रकारे तपासात पोलिसांना महत्त्वाची लीड मिळाली. या प्रकरणाचा तपास करत असलेल्या पाचव्या टीमकडं सोशल मीडिया पोस्टचं अनालिसिस करण्याची जबाबदारी होती. हनीमूनला येणारे कपल्स अनेकदा त्यांच्या सोशल मीडिया अकाउंटवर फोटोज अपलोड करतात. याद्वारे पोलिसांना त्यांचं शेवटचं लोकेशन ट्रेस करणं सोपं जातं. पोलिसांची थिअरी होती की राजाची हत्या केल्यानंतर आरोपींनी मृतदेह दरीत फेकला आणि सोनमला त्यांच्यासोबत घेऊन गेले. पोलिसांनी राजा आणि सोनमच्या सोशल मीडिया अकाउंटची तपासणी केली तेव्हा त्यांना त्यांचा एकही फोटो सापडला नाही. विशेष म्हणजे राजा आणि सोनम हे दोघंही जण अनेक ठिकाणी फिरले होते, पण तिथला एकही फोटो त्यांच्या सोशल मीडियावर अपलोड करण्यात आला नव्हता. यावरून पोलिसांना संशय आला की सोनम आणि राजामध्ये सर्व काही ठीक नव्हतं. तेवीस मेला दुपारी राजा आणि सोनमचे मोबाईल एकाच वेळी बंद झाले होते. याआधी राजाच्या इंस्टाग्राम अकाउंटवरून दुपारी दोन वाजता एक पोस्ट करण्यात आली होती, ज्यामध्ये सात जन्मों का साथ है असं लिहिण्यात आलं होतं. ही पोस्ट सोनमनंच केली होती, पण डोंगराळ भागात नेटवर्क नसताना आणि संपूर्ण ट्रिपमध्ये दोघांनी एकही फोटो अपलोड केलेला नसताना राजाचा मृत्यू झाल्यानंतर लगेचच ही पोस्ट येणं हे सगळंच संशयास्पद होतं आणि तेच Meghalaya पोलिसांनी हेरलं. Meghalaya पोलिसांच्या या ऑपरेशन हनीमूनला लीड करणारे दोन मुख्य पोलीस अधिकारी होते, एस पी हार्बर्ट पिनायत खारकोंगोर आणि एस पी विवेक सायम अशी या दोन पोलीस अधिकाऱ्यांची नावं आहेत. पोलिसांनी सोनमला मंगळवारी रात्री उशिरा शिलाँगला आणलं. बुधवारी तिला अटक करण्यात आलेल्या अन्य आरोपींसह न्यायालयात हजर केलं जाईल. एस पी विवेक सायम म्हणाले की एस I T आता सगळ्या आरोपींना क्राईम सीनवर घेऊन जाणार आहे, जिथं गुन्ह्याचा सगळा घटनाक्रम पुन्हा एकदा रिक्रिएट केला जाईल. या प्रकरणाचा तपास वेगानं सुरू असून लवकरच तो पूर्ण होईल असं Meghalaya पोलिसांकडून सांगण्यात आलंय. सध्या सोनम आणि इतर आरोपी Meghalaya पोलिसांच्या ताब्यात आहेत. या सगळ्या प्रकरणाची उकल करण्यात या पोलिसांचा रोल मोठा आहे. सीबीआय चौकशीची मागणी होत असतानाही Meghalaya पोलिसांनी ज्या तत्परतेनं या सगळ्या प्रकरणाचा तपास केला त्यानंतर आता त्यांचं सगळीकडूनच कौतुक केलं जात आहे. तुम्हाला या सगळ्याबाबत काय वाटतं ह्याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.